नमस्कार, जय हिंद मित्रांनो, नोकर भरती अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चला आज शिक्षकांसाठी काय खबर आली आहे ते जाणून घेऊया. S B S academy Solapur, flat क्रमांक one oblique twenty six, Rohini Nagar एक, ओम गर्जना चौक, सेफुल, सोलापूर. पद क्रमांक एक, पोस्टचे नाव पूर्व प्राथमिक शिक्षक, शैक्षणिक पात्रता किमान पदवी आवश्यक, plus B Ed D Ed Montessori झालेला असायला हवं. ह्या जागेसाठी एकूण पाच पदसंख्या भरली जाणार आहे. पद क्रमांक दोन, पोस्टचे नाव प्राथमिक शिक्षक, शैक्षणिक पात्रता किमान पोस्ट ग्रॅज्युएशन आवश्यक, plus D Ed B Ed Montessori झालेला असायला हवं. ह्या जागेसाठी एकूण तीन पदसंख्या भरली जाणार आहे. मित्रांनो, आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या कामाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो, तर आम्हाला मोटिवेशन मिळावं म्हणून आमच्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. म्हणजे सबस्क्राईब केल्यावर बेल नोटिफिकेशन पण ऑन ठेवले पाहिजे, त्यांनी पुढील येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला आता आपल्या मुख्य मुद्द्यावर परत येऊ. पद क्रमांक तीन, पोस्टचे नाव मदत करणारा शिक्षक, शैक्षणिक पात्रता किमान पदवी आवश्यक हवी. ह्या जागेसाठी एकूण पदसंख्या तीन भरली जाणार आहे. पद क्रमांक चार, पोस्टचे नाव सेविका, शैक्षणिक पात्रता किमान तीन तिसरी तरी पास असायला हवी, त्यापेक्षा जास्त असेल तर उत्तमच. ह्या पदासाठी एक जागा भरली जाणार आहे. मित्रांनो, अशा चार पदांसाठी इथे भरती निघाली आहे. तर इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी कृपया आपली सी व्ही, रिझ्युमे अर्ज त्यांच्या मेल I डीवर मेल करा. त्यांचा ईमेल आहे S B S pre school Solapur at the rate Gmail dot com आणि अधिक माहितीसाठी त्यांना फोन नंबरवर कॉल करू शकता. मित्रांनो, अशी आजची महत्त्वाची अपडेट होती. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.